नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत Winsdom I A S आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती, यूट्यूब चॅनलवरती. चला, माझा आवाज वगैरे सर्वांना व्यवस्थित ऐकू येतोय का? महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे मित्र आणि मैत्रिणींना विनंती आहे, लवकरात लवकर लेक्चर जॉईन करत चला, ठीक आहे. आणि लेक्चरला आल्या आल्या एक शुभ कार्य करायचं न विसरता, तो म्हणजे लेक्चरला लाईक करायचं आहे, ठीक आहे. चला, जास्त विलंब न करता आजचा महत्त्वपूर्ण असा सेशन चालू घडामोडीचा महत्त्वपूर्ण असा विश्लेषणात्मक आढावा लेक्चर सिरीज आपण सुरू करतोय, ठीक आहे. तर आजच्या सेशनमधला पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन तुम्ही स्क्रीनवरती या ठिकाणी बघू शकता. पहिला न्यूज कोणता आहे मित्रांनो? अर्थातच पुरस्काराशी संबंधित असणारा दादासाहेब फाळके पुरस्कार चर्चेमध्ये. तर बघा, दादासाहेब फाळके हा चित्रपटसृष्टीतला योगदानाबद्दलचा सर्वोच्च पुरस्कार म्हणून ओळखला जातो. तर हा पुरस्कार नुकताच कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे किंवा जाहीर झालेला आहे, ठीक आहे. म्हणजे चर्चेत असणारा आणि चित्रप चित्रपट क्षेत्रातला सर्वोत्कृष्ट पुरस्कार म्हणून दादासाहेब फाळके पुरस्काराकडे पाहिले जाते. तर हा पुरस्कार नुकताच एका चित्रपट अभिनेत्याला जाहीर करण्यात आलेला आहे. तर कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे बघा, पर्याय क्रमांक एक विनोद खन्ना, पर्याय क्रमांक दुसरा अमिताभ बच्चन, पर्याय क्रमांक तिसरा रजनीकांत आणि पर्याय क्रमांक चौथा मिथुन चक्रवर्ती. तर मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी क्वेश्चन व्यवस्थित रीड केला असेल आणि तुम्हाला दादासाहेब फाळके पुरस्कारबद्दल या आधी देण्यात आलेल्या पुरस्काराबद्दल जर माहिती असेल तर डायरेक्ट क्वेश्चनचा आन्सर द्याल, जरी तुम्हाला माहीत नसेल तरी, ठीक आहे. कारण विनोद खन्ना, अमिताभ बच्चन आणि रजनीकांत यांना ऑलरेडी काय करण्यात आलेलं आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार दिला गेला आहे. आणि नुकताच कोणाला जाहीर झालेला आहे, चित्रपट अभिनेता मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके चित्र चित्रपट पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे मित्रांनो, ठीक आहे. तर हा जो पुरस्कार आहे सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये वितरित केला जाणार आहे. म्हणून आता आपल्याला हे पण माहीत असणं गरजेचं आहे, सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार बावीस मध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मचा पुरस्कार देण्यात आलेला आहे किंवा मिळालेला आहे? पर्याय क्रमांक एक अट्टम, पर्याय क्रमांक दुसरा फौजा, पर्याय क्रमांक तिसरा कांतारा, पर्याय क्रमांक चौथा ब्रह्मास्त्र. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अट्टम. सध्याला कोणता न्यूज चर्चेमध्ये आहे मित्रांनो? सध्याला ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना चौपन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर ठीक आहे, या संदर्भात जी घोषणा आहे, पुरस्काराची घोषणा केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काय केलेलं आहे, पुरस्काराची घोषणा केलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, हा जो पुरस्कार आहे तर तो सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये आठ ऑक्टोबरला दिला जाणार आहे, हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. दादासाहेब जी फाळके जीवनगौरव पुरस्कार कोणाकडून दिला जातो मित्रांनो? तर बघा, केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत चित्रपट महोत्सव संचालनालयाकडून हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचं स्वरूप काय असतो मित्रांनो? सुवर्ण कमळ, दहा लाख रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र असे एकंदरीत या पुरस्काराचं स्वरूप आहे. लक्षात आला का सर्वांना? आणि अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, पुढचं इन्फॉर्मेशन डिस्कस करण्याआधी सर्वांनी लक्षात घ्या, उद्यापासून दैनंदिन चालू घडामोडीचा प्रश्नोत्तर फॉर्मॅटमधला जो लेक्चर आहे तर तो दररोज इथून पुढे सकाळी आठ वाजता आपला लेक्चर होणार आहे. किती वाजता? दररोज सकाळी आठ वाजता आपला इथून पुढे चालू घडामोडीचे लेक्चर होणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. मग आठ वाजता लाईव्ह लेक्चर तुम्हाला बघणं शक्य नाही झालं तर अजिबात काळजी करायची गरज नाही, यूट्यूबवरती रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तो अवेलेबल असतो. त्यानंतर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही लेक्चर बघू शकता. ठीक आहे, तर आता बघा, मिथुन चक्रवर्तीबद्दल थोडं समजून घेऊया. चर्चेत असणारे एक महत्त्वपूर्ण व्यक्ती पण आहेत ते. व्यक्तिविशेष या घटकांतर्गत पुरस्कार विषयक घडामोडीचा भाग म्हणून नक्कीच प्रश्न विचारू शकतात. तर बघा, मिथुन चक्रवर्ती कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? त्यांचा जन्म जो आहे तो पश्चिम बंगालमधील कोलकाता या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे, म्हणजेच ते पश्चिम बंगाल राज्याशी संबंधित आहेत. गौरांग चक्रवर्ती हे त्यांचं मूळ नाव आहे. कोण आहेत ते? ते एक अभिनेता, गायक, चित्रपट निर्माते आणि लेखक म्हणून ते ओळखले जातात. ठीक आहे, काही दिवसापूर्वी ते राज्यसभेवरती खासदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. कोणत्या राजकीय पक्षाकडून? तृणमूल काँग्रेस या राजकीय पक्षाकडून. सध्याला दोन हजार एकवीस पासून ते भारतीय जनता पक्षामध्ये सामील झालेले आहेत. म्हणजे कोणत्या राजकीय पक्षाशी ते संबंधित आहेत असं जर प्रश्न विचारला तर तुम्हाला सांगता यायला पाहिजे भारतीय जनता पक्ष. ठीक आहे, चला आता थोडंसं आपण समजून घेऊया सत्तरावे राष्ट्रीय चित्रपटाबद्दल, पुरस्काराबद्दल. ठीक आहे, तर या पुरस्काराची घोषणा कधी करण्यात आला होता? सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये गेल्या महिन्यामध्ये करण्यात आला होता. ठीक आहे, आवृत्ती कितवी आहे? सत्तरावी. सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म पुरस्कार कोणाला दिलेला आहे? अट्टम या चित्रपटाला. ठीक आहे, सर्वोत्कृष्ट दिग पदार्पण चित्रपट पुरस्कार कोणाला दिलेला आहे? फौजा या चित्रपटाला. ठीक आहे, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून सूरज आर बडजाते यांना, सर्वोत्कृष्ट अभिनेता ऋषभ शेट्टी, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नित्या मेनन आणि मानसी पारेख यांना विभागून देण्या देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट हा जो पुरस्कार आहे तर तो वाळवी या चित्रपटाला देण्यात आलेला आहे, हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि या व्यतिरिक्त सत्तरावे राष्ट्रीय चित्रपटाशी संबंधित परीक्षेमध्ये प्रश्न पुढच्या प्रश्न परीक्षेमध्ये विचारू शकतात. आता एक डिसेंबरला राज्यसभेची एक्झाम होणार आहे, त्या एक्झाममध्ये एकोणसत्तराव्या राष्ट्रीय पुरस्कार म्हणजे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारावरती प्रश्न विचारू शकतात किंवा याआधी देण्यात आलेल्या दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्काराशी संबंधित प्रश्न विचारू शकतात. तर याबद्दल डिटेल माहिती आपण हा लेक्चर झाल्यानंतर जो प्रहार बॅच आहे Winsdom आयच्या ॲप्लिकेशनवरती फ्री बॅच, तर त्या बॅचमधून आपण डिटेल माहिती घेणार आहे. त्यानंतर मित्रांनो आजच्या न्यूज अंतर्गत पुढचा एक महत्त्वपूर्ण न्यूज आपण डिस्कस करूया.
अकरा हजार दोनशे चाळीस रुपये कोटीचे काही प्रकल्पांचं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आलेले आहे. म्हणजे काही प्रकल्पांचं लोकार्पण करण्यात आलं आहे आणि काही प्रकल्पांचं भूमिपूजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये बघा, छत्रपती सॉरी शिवाजीनगर ते मेट्रो जो भुयारी मार्ग आहे तर त्याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. स्वारगेट ते कात्रज हा विस्तारित मेट्रो मार्गाचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. पुण्यातील भिडेवाड्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक त्याबद्दल लोकार्पण कर म्हणजे लोकार्पण करण्यात आलं आहे. सोलापूर विमानतळ याचं लोकार्पण करण्यात आलं आहे. म्हणजे साधारणतः अकरा हजार दोनशे चाळीस कोटी रुपयेचं प्रकल्प काय केलेलं आहे, विकास प्रकल्पाचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर बघा सोमा सोलापूर विमानतळ जो आहे नुकतंच कोणत्या विमानतळाचं लोकार्पण करण्यात आलं आहे असं तुम्हाला परीक्षेमध्ये नक्की प्रश्न विचारू शकतात. तर महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यापैकी एक महत्त्वपूर्ण जिल्हा म्हणजे सोलापूर. ठीक आहे, तर सोलापूर जिल्हा विमानतळाचं काय करण्यात आलेलं आहे, नुकतंच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं आहे. म्हणजे सोलापूर विमानतळाचं लोकार्पण कधी करण्यात आलेलं आहे, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला लोकार्पण करण्यात आलेलं आहे. हे सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, लवकरच या ठिकाणी म्हणजे सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू केलं जाणार आहे. प्रामुख्याने यामध्ये सोलापूर ते मुंबई, सोलापूर ते हैदराबाद, सोलापूर ते तिरुपती या मार्गावरती विमानसेवा सुरू केले जाणार आहेत असं या ठिकाणी माहिती सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा एक महत्त्वपूर्ण न्यूजशी संबंधित क्वेश्चन आपण पहिल्यांदा समजून घेऊया, तो म्हणजे हर घर दुर्गा अभियान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आले आहे असा प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये. ज्या पद्धतीने प्रश्न येऊ शकतो त्याच पद्धतीने मी या ठिकाणी क्वेश्चन सराव म्हणून म्हणजे प्रॅक्टिससाठी घेत आहे. तर बघा, हर घर दुरंग हर घर दुर्गा हा ब हा जो अभियान आहे कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. समजून घेऊया हर घर दुर्गा अभियान काय आहे. तर बघा, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते तीस सप्टेंबरला महाराष्ट्र राज्यामध्ये हर घर दुर्गा अभियानाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. म्हणजे आज या अभियानाचा शुभारंभ होत आहे, पण तुम्ही परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यास करताना त्याचा शुभारंभ करण्यात आलाय असं लक्षात घ्याल. ठीक आहे, हर घर दुर्गा अभियानमध्ये काय केलं जाणार आहे, प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यातील जेवढ्या काही शासकीय औद्योगिक संस्था आहेत म्हणजेच I T आयज आहेत, तर त्या I T आयमधील ज्या तरुणी आहेत त्या तरुणींना स्वसंरक्षणाचं मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. कशा अंतर्गत? हर घर दुर्गा अभियानांतर्गत. म्हणजे हर घर दुर्गा अभियानामध्ये कोण भाग घेऊ शकतो? पहिल्यांदा सगळ्यांनी लक्षात घ्या, I T आयमधील सगळ्या विद्यार्थिनी.
I T आयच्या बाहेर असणाऱ्या विद्यार्थिनींना किंवा महिलांना जर अशा पद्धतीने स्वसंरक्षणाचं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना देखील घेता येतो, असं माहिती कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. म्हणजे वर्षभर चालणारा हा एक अभियान आहे, हर घर दुर्गा अभियान. ठीक आहे, प्रामुख्याने ह्याचं जो प्रशिक्षण आहे I T आयच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. सर्वांना लक्षात आला का? चला, जर लक्षात आला असेल तर यानंतर जाणून घेऊया आपण पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज. ठीक आहे, स्वाती मॅडम, श्लोक श्लोक सर परफेक्ट आन्सर देत आहात तुम्ही, ग्रेट. त्यानंतर बघा पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज आपण समजून घेतोय. राज्यस्तरीय कृषी पुरस्कारांचं वितरण राज्याचे राज्यपालांच्या हस्ते सुरू म्हणजे नुकतंच करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर बघा, राज्य शासनाकडून दिला जाणारा दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या वर्षासाठी एकूण चारशे अठ्ठेचाळीस पुरस्कार्थींना काय करण्यात आलेलं आहे, पुरस्कार वितरण करण्यात आलेले आहे आणि वेगवेगळ्या नऊ विभागामध्ये विभागून हे पुरस्कार दिला गेला आहे. आणि पुरस्काराचं नाव काय, कृषी सेवारत्न पुरस्कार. ठीक आहे, तर याबद्दल थोडंसं ॲडिशनल इन्फॉर्मेशन जे आहे, वेगवेगळे नऊ विभाग, दोन हजार वीससाठी किती जण, दोन हजार तेवीससाठी किती जण, दोन हजार एकवीस बावीससाठी किती जणांना, हे सगळे मुद्दे. कारण बघा चारशे अठ्ठेचाळीस जणांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर हे सगळे ॲडिशनल इन्फॉर्मेशन थोडंसं रिसर्चचा भाग आहे, कारण मी गुगलवरती वेगवेगळ्या पोर्टलवरती खूप सर्च केला, पण जशी माहिती हवी होती ती माहिती मला भेटलेली नाही आहे. त्यामुळं महाराष्ट्र राज्याशी संबंधित असणारा हा जो न्यूज आहे तर याबद्दल डिटेल माहिती आपण उद्या सेशनमध्ये कव्हर करणार आहे. ठीक आहे, फक्त आत्ता का कव्हर केला, कारण पेपरमध्ये फक्त एवढंच माहिती होती आणि एवढ्या माहितीवरती परीक्षेमध्ये प्रश्न म्हणजे इन्फॉर्मेशन कव्हर नाही होत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपल्याला माहिती गोळा करावी लागेल. मी वेगवेगळ्या पोर्टलवरती सर्च केला पण मला सापडलेलं नाही, फक्त उद्या सेशनमध्ये मी हे कव्हर करेन. ठीक आहे, चला यानंतर पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन बघा. नुकतेच best heritage tourism village award दोन हजार चोवीस मिळवणारा अँड्रो हे व्हिलेज किंवा गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? अँड्रो व्हिलेज कोणत्या व्हिलेज म्हणजे अँड्रो व्हिलेज सध्याला चर्चेमध्ये का चर्चेमध्ये, कारण अँड्रो व्हिलेजला बेस्ट हेरिटेज टुरिझम व्हिलेज म्हणून त्याला पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर तो कोणत्या राज्यामधला व्हिलेज आहे? तर बघा पर्याय क्रमांक एक नागालँड, पर्याय क्रमांक दुसरा आसाम, पर्याय क्रमांक तिसरा मिझोरम, पर्याय क्रमांक चौथा मणिपूर. तर मित्रांनो अँड्रो जो व्हिलेज आहे तो मणिपूर राज्यातला व्हिलेज आहे. मित्रांनो कालच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस केला होता सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव म्हणून वेगवेगळ्या छत्तीस गावांना सन्मानित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, कशाच्या पार्श्वभूमीवरती, तर नुकतंच जो काही जागतिक पर्यटन दिन साजरा करण्यात आला होता त्या पार्श्वभूमीवरती केंद्रीय पर्यटन मंत्रालयाकडून हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, याच न्यूजशी संबंधित एक क्वेश्चन बघा, काल पण या क्वेश्चन आपण अभ्यासला होता. सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार दोन हजार चोवीस अंतर्गत महाराष्ट्रातील कोणत्या गावाला कृषी पर्यटन श्रेणीमध्ये पुरस्कार देण्यात आलेला आहे? कोणत्या गावाला? पर्याय क्रमांक एक करडे, पर्याय क्रमांक दुसरा मण्याची वाडी, पर्याय क्रमांक तिसरा पुसेगाव, पर्याय क्रमांक चौथा वरीलपैकी एकही नाही आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे करडे गावाला काय करण्यात आलेलं आहे, सर्वोत्कृष्ट पर्यटन श्रेणी अंतर्गत सर्वोत्कृष्ट पर्यटन पर्यटन गाव म्हणून सन्मानित करण्यात आलं आहे. तर आता मित्रांनो कर्दे किंवा करडे, ठीक आहे, ह्याचा उच्चार काही जण कर्दे करतात, म्हणजे काही ठिकाणी मला वाचायला मिळाला कर्दे या नावाने आणि काही ठिकाणी मला वाचायला मिळाला करडे या ठिकाणी. ठीक आहे, आपापल्या सोयीनुसार उच्चार करा, पण त्याचा अर्थ मिनिंग एकच निघाला पाहिजे, कर्दे किंवा करडे. ठीक आहे, हे जे गाव आहे मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये? दापोली तालुक्यामध्ये करडे हे गाव आपल्याला बघायला मिळतो. दापोली तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये करडे हे गाव आपल्याला बघायला मिळतो. करडे गावाचे सरपंच सचिन तोडणकर आणि उपसरपंच दत्ताराम भुवंड आणि काही कृषी अधिकारी यांनी काय केलेले आहे, दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट कृषी पर्यटन गाव म्हणून त्यांनी महाराष्ट्रातला करडे गावाने काय केले, पुरस्कार स्वीकारलेले आहे. म्हणजे मित्रांनो देशामध्ये या स्पर्धेत म्हणजे सर्वोत्कृष्ट पर्यटन गावाला सन्मानित करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी एकूण भारतातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील नऊशे एक्क्याण्णव गावांनी काय केला होता, भाग घेतला होता. त्यापैकी छत्तीस गावांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. महाराष्ट्रातील किती गावांनी यामध्ये सहभाग घेतला होता मित्रांनो? तर महाराष्ट्रातील एकूण एकशे सव्वीस ग्राम आपण समजून घेतोय. आंतरराष्ट्रीय उशू महासंघाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय क्रमांक एक स्वित्झर्लंडमधील लासने या ठिकाणी, पर्याय क्रमांक दुसरा स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी, पर्याय क्रमांक तिसरा अमेरिकेमधील न्यूयॉर्क या ठिकाणी, पर्याय क्रमांक चौथा अमेरिकेमधील वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी. तर मित्रांनो आंतरराष्ट्रीय उशू महासंघाचं जो मुख्यालय आहे तर तो आपल्याला स्वित्झर्लंडमधील लासने या ठिकाणी पाहायला मिळते. का बरं सध्याला चर्चेमध्ये? चर्चेत असण्याचं कारण म्हणजे नुकतेच नववी आवृत्ती असणारी जागतिक ज्युनियर उशू चॅम्पियनशिप स्पर्धा पार पडलेली आहे, त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात world junior wushu championship competition किंवा स्पर्धा. ठीक आहे, कोणत्या ठिकाणी स्पर्धा पार पडलेली आहे? तर बावीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ब्रुनेईची राजधानीचं ठिकाण बंदर सेरी बेगवान या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, कुणी आयोजन केला होता? एक म्हणजे आंतरराष्ट्रीय उशू फेडरेशन, दुसरा म्हणजे ब्रुनेईचे उशू फेडरेशन, या दोघांच्या समन्वयाने या स्पर्धेचं ब्रुनेई या देशामध्ये आयोजन करण्यात आला होता. या स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडू सहभाग झाले होते. किती खेळाडू? एकूण चोवीस सदस्यीय खेळाडूंची टीम या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्यापैकी नवव्या जागतिक ज्युनियर उशू चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये भारताने एकूण सात पदक जिंकलेले, त्यापैकी दोन सुवर्ण, एक रौप्य, चार कांस्य पदक भारताने काय केलेले मित्रांनो, जिंकलेले आहे. हे पण आपल्याला माहित असणं या ठिकाणी गरजेचं आहे. आता ही स्पर्धा कुणी आयोजन केला होता? आंतरराष्ट्रीय उशू महासंघाने किंवा इंटरनॅशनल उशू फेडरेशनने. तर इंटरनॅशनल उशू फेडरेशनची स्थापना कधी करण्यात आला होता? एकोणीसशे नव्वद मध्ये. या माध्यमातून जगभरामध्ये उशू खेळांचा प्रचार आणि नियमन करण्याचं काम आंतरराष्ट्रीय उशू महासंघाकडून केला जातो. सध्याच्या घडीला आंतरराष्ट्रीय उशू महासंघामध्ये सदस्य देश किती आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, एकूण एकशे साठ सदस्य देश आहेत. सध्याच्या आंतरराष्ट्रीय उशू महासंघाचे अध्यक्ष कोण आहेत? त्यांचं नाव आहे गाओ जिंदान, हे सध्याचे अध्यक्ष आहेत. मुख्यालय कोणत्या ठिकाणी बघायला मिळतो? स्वित्झर्लंडमधील लासने या ठिकाणी आपल्याला मुख्यालय पाहायला मिळतो. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण असणाऱ्या सर्व न्यूजचा आपण या ठिकाणी आढावा घेतला. जाता जाता Winsdom I S वरती सध्याच्या घडीला काही महत्त्वपूर्ण बॅचेस सुरू करण्यात आले मित्रांनो. युपीएससी साठी प्रेरणा बॅच सुरू करण्यात आलेले आहे. नवीन सिलेबसनुसार, राज्यसेवेचा नवीन पॅटर्ननुसार जी एचा कॉम्प्रिहेन्शन बॅच सुरू करण्यात आलेला आहे. सोबतच ब्रह्मास्त्र नावाचा बॅच देखील सुरू करण्यात आलेला आहे. संकल्प नावाचा बॅच सुरू केलेला आहे, स्पेशली युपीएससीसाठी डिझाईन करण्यात आलेला. आणि कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विजयस्तंभ नावाचा बॅच लॉन्च करण्यात आला, सुरू करण्यात आला आहे. तर सध्याला विजयस्तंभ बॅचवरती एक महा ऑफर सुरू करण्यात आला मित्रांनो. म्हणजे कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विजयस्तंभ नावाचा जो बॅच आहे बारा हजार सातशे पासष्ट रुपयाचा कोर्स फी असणारा, सध्याला ऑफरमध्ये तुम्हाला फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये हा बॅच उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ज्यांना कोणाला कम म्हणजे तुमच्यापैकी लेक्चर बघणारे जे कोणी मुलं मुली कंबाईनची तयारी करत असतील त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वपूर्ण असा बॅच आहे. लवकरात लवकर हा बॅच सर्वांनी एनरोल करा. बॅचचं नाव आहे विजयस्तंभ. ठीक आहे, तर या बॅचवरती जवळपास साठ टक्के डिस्काउंट दिला जाते. किती टक्के? साठ टक्के. बॅच जॉईन करत असताना आनंद एक हे कुपन कोड यूज करा. आणि आता लेक्चर झाल्यानंतर ना डिटेलमध्ये आपण चालू घडामोडीचा पार्ट म्हणून आपण परत एकदा भेटणार आहे प्रहार बॅचच्या माध्यमातून. ठीक आहे, म्हणजे उद्यापासून टाइम टेबल सर्वांनी लक्षात घ्या. उद्यापासून काय होणार आहे मित्रांनो, दररोज सकाळी आठ वाजता Winsdom आयच्या यूट्यूबवरती डेली न्यूज अनालिसिसचं क्वेश्चन आन्सरिंग फॉर्मॅटमधला लेक्चर होणार आहे सकाळी आठ वाजता आणि डिटेल एक्सप्लेनेशनचं लेक्चर होणार आहे इव्हनिंगला पाच वाजता. असं टाइम टेबल असणार आहे. म्हणजे डिटेल एक्सप्लेनेशनचं लेक्चर पहा किती वाजता होणार आहे? सकाळी आठ वाजता. हे सर्वांनी लक्षात घ्या यूट्यूबवरती. म्हणजे टायमिंग जे चेंज होतोय, सकाळी आठ वाजता आपला लेक्चर होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चालू घडामोडीचं डिटेल नोट्स जे तुम्हाला ॲप्लिकेशनच्या माध्यमातून प्रहार बॅचच्या माध्यमातून फ्रीमध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि Winsdom आयच्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून देखील नोट्स तुम्हाला प्रिंटेबल पी डी एफ स्वरूपात नोट्स दिला जात आहे. तर सर्वांनी हे नोट्स मिळवण्यासाठी आपला ॲप्लिकेशन प्रहार बॅचच्या ॲप्लिकेशनमधील Winsdom आयच्या ॲप्लिकेशनमधील प्रहार बॅच जॉईन करा आणि Winsdom आयचं टेलिग्राम चॅनल देखील सर्वांनी जॉईन करा. ठीक आहे, परत भेटूया ॲप्लिकेशनवरती लगेचच.
हा सेशन एंड झाला की लगेच ॲप्लिकेशनवरती परत एकदा आपण भेटणार आहे. थांबतो या ठिकाणी. लेक्चरला आवडलं असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा. लेक्चर कसा वाटला आणि जो नवीन टाइम टेबल आहे त्याबद्दल पण कमेंट करून सांगा कोणाला काही व्यत्यय असेल तर, आणि इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करा. थांबतो या ठिकाणी, परत लगेचच भेटूया ॲप्लिकेशनवरती प्रहार बॅचच्या माध्यमातून. Thank you, thank you so much for today new discussion. Have a great day. Jai Hind all of you.